नमस्कार मित्रांनो, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish YouTube चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत असा. तर मंडळी काय सांगताल, आज 5 दिवस कधीच्या कधी गेले आणि आज आमचा बाप्पा चालला आपल्या गावात, म्हणजे आज विसर्जन होणार असा आमच्या शिरोडकरांच्या राजाचं. तर खूप वाईट वाटतं, कसं तरी वाटतं बाप्पाचा विसर्जन असला काय. अविका पण इलाला आपला ब्लॉगमध्ये. अविका आहे का? तर आता आरती करून झालेली असा, तर थोड्याच वेळात आमच्या गणपती बाप्पाचा आम्ही आता विसर्जन करून नेणार असू आल्यावर. तर ह्यो पूर्णपणे व्हिडिओ बघा. ह्या वेळी पण गणपती भरपूर आहेत 5व्या दिवसाचे आणि 11व्या दिवसाचे पण व्हिडिओ येतले असा आणि 7 दिवसाचे पण असत गणपती आमच्या आवटात भरपूर. तर बाप्पा आमचं आता काय आता शब्दच सुचणार नाही, तर चला विसर्जन करून जाऊया आणि आरतीक पण जाऊया. तर वहिनी आमची आता रांगोळी काढता बाप्पाचा. तर मंडळीनो, गणपती बाहेर काढूच्या आधी घराच्या अशी रांगोळी काढूची आपल्या कोकणात सगळ्यांच्याच घरात अशी प्रथा असा, तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यानंतर बाप्पा अंगा या रांगोळीच्या मध्ये हय ठेवून नंतर नैवेद्य वगैरे दाखवून नंतर आपण विसर्जनाक नेलो जाता.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
तर मंडळी अशा पद्धतीने बाप्पाची मूर्ती आम्ही आता बाहेर काढून घेतलेली असा, सगळेजण जमलेले असत होय, बघू शकताय तुम्ही. आता तसाच नैवेद्य सोंडे ठेवून त्या तीर्थ सगळ्यांका वाटलं जाता, अशा आपल्या कोकणातली सगळीकडे प्रथा. तशी दही आमच्याकडे पण गूळ आणि दूध ह्याचं नैवेद्य दाखवलं जातं आणि सगळीकडे वाटलं जातं. काढलेलो असा बाहेर. हा घेऊन येतो. गणपती बाप्पा मोरया.
वाट जरा अवघड असल्यामुळे जरा प्रॉब्लेमच असा गणपती नेऊ.
हे काय उपयोग नाही, हे बाहेर गेलाय, बाहेर गेलाय, घरी गेलाय.
कसं? ए दादा, भाई जा, भाई जा. तो समीर दादा घेता डोक्यावर, कारण वाट पाय वाट असल्यामुळे, शेतात घरा असल्यामुळे याच्यावरच घेऊचं लागता. बघू शकताय तुम्ही.
सोड सोड.
गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, बाप्पा बलधरा. त्याने आमचो गणपती आता हायवे जवळ इलेला. युक्ता आलेली आहे आमचा बाप्पा विसर्जन करण्यासाठी. आता गणपती, दोन गणपती असत गाडी, तुम्ही बघू शकताय. आणि ए बाजू करू जरा दिसन दे. गणपती बाप्पा. आता ठेवलेला असा गणपती. त्या पद्धतीने आमचे गणपती ठेवलेला असा. मी घेऊन जातो बाप्पा. आता टेम्पो काढलेलो असो, तीन गणपती बाप्पांची मूर्ती असत. गणपती बाप्पा मोरया! बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा. तीन चार टेम्पो असत, ते जरा पुढे गेलेले असत. तर आमच्याकडे तीन गणपती आहेत या टेम्पोत. तर सगळे गणपती तुमका दिसतले थोड्या वेळान, पण 1 किलोमीटर फिरवून येऊचा लागता, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम असा. तर मी पूर्ण शूटिंग घेऊ शकणे नाही, कारण व्हिडिओ खूप लॉंग होतलो असा. कालावधीप्रमाणे संतोष दादा नाहीसा आता प्रसादी फोडून आता सुरू केलेले असत तयार करू, तुम्ही बघू शकताय. संतोष दादाकडे दिलेला हा काम. आणि ए, बामण <laughs> चार गणपती बाप्पाच्या मूर्ती असा असं हय पाठी ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता, तुमका दाखवलं. तर आता अजून हे बघ पाठी गाडी येली, त्याच्या पाठी पण आमची एक गाडी असा, त्याच्यात आमचे गणपती आहेत. ह्याच्यात तुपतेदारांचो मस्त मोठो गणपती हा, तुमका दाखवतोय. तर आता थोड्या वेळात आरती गाराणा वगैरे सुरू होतलाच, सगळ्यात तुमका बघूक मिळतला. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तोपर्यंत. गणपती बाप्पा!
हा, त्यांनी आले होय, त्याचा संबंधच नाही का? त्याका माहित होता आधी, म्हणून तो घाबरवलो. त्यांचं जाऊन दे, फाटा द्या.
पाटाच्या बाहेर पेटी गेली.
ह्यो कोणाचा आमचा नाही हो गणपती, आमचं त्या मागच्या ह्याच्यात. आमचं नाही. काय सांगतो? हो, आमचं तर सगळ्यात मोठो गणपती आहे आता तृप्तेश दादांचो, तर आता उतरतात, बघू शकताय. यंदा म्हणजे ह्या गाडीत आमचे गणपती असत, आमचो गणपती ह्या गाडीत ठेवलेलो असा. आता टोटल 11 गणपती असत. गणपती बाप्पा हो या, गणपती जय जयकार. आमचं पण शिरोडकरांचा पण राजा इलेलो असा, बघू शकताय तुम्ही. आणि ह्यो पावसकरांचा गणपती. तर मंडळी कोण कोण भुतून गेले त्यांचा आता व्हिडिओ पहिलो काढून घेतोय. आमच्या गणपती बाप्पाची शेवटची शूटिंग, त्यानंतर पुढच्या वर्षी दुसरी मूर्ती येतील या, होऊ शकता. तर आता आई माझी पण आता कापूर राहते. सगळ्या गणपतींच्या थंय अगरबत्ती कापूर लावून नंतर आरतीक सुरुवात केली जाता. तर बघू शकता ह्यो असा तृप्तेश दादांचा गणपती, सगळ्यात मोठी मूर्ती असा आमच्या शिरोडकरवाडीमध्ये. या वर्षी सगळ्यात मूर्ती खूप होते आणि आता आरती सुरू झाली. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना मूर्ती. जय देव जय देव चंदनाची ओटी कुंकुम देशोरा, हिरे मुकुटा शोभतो बरा, पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. त्वमेव त्वमेव विद्या गणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि आद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया ओ बाप्पा मोरया, ओ बाप्पा मोरया, ओ बाप्पा मोरया, ओ बाप्पा मोरया, ओ.
मंगलमूर्ती मोरया हो, मोरया हो बाप्पा मोरया हो, बाप्पा मोरया हो, बाप्पा मोरया हो, विघ्ननाश मंगलमूर्ती मोरया हो, मोरया मोरया.
गजानना,
होय महाराजा,
त्या भोळ्या भक्तांनी तुझी वेडी वाकडी सेवा चाकरी केलेली आहे, ती गोड मानून घे.
होय महाराजा, होय महाराजा,
काय चुकला माकला असत तर पायाखाली घाल.
होय महाराजा,
घरादाराकडे मुलाबाळाकडे लक्ष ठेव.
होय महाराजा,
धन दौलतीक बरकत दी.
होय महाराजा,
त्यांचे काय इच्छा असतील ते पूर्ण कर आणि वर्षानुवर्ष अशीच सेवा चाकरी करून घे रे महाराजा.
होय महाराजा,
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
तर म्हणजे दरवर्षीप्रमाणे आमच्या विसर्जना मांडावरती सगळ्यांची इच्छा पूर्ण झाल्याने त्यांनी पेढे ठेवलेले आहेत. कोणची कोणची लग्न झाली, सगळे काही इच्छा ते पूर्ण झाल्यानंतर पेढे वगैरे ठेवले जातात तेव्हा तुम्ही बघू शकता. आता नारळ फोडून विसर्जन सुरू होतं.
गणपती गणपती बाप्पा
मोरया.
अरे कोणतो? अरे कोणात तो गणपती.
गणपती बाप्पा.
शेवट घ्या, शेवट घ्या.
मोरया. पुरे पुरे.
Bappa tata bye bye, पुढच्या वर्षी लवकर ये बाप्पा. Thank you बाप्पा, तू माझ्या बड्डे गेल्याबद्दल, बड्डेच्या दिवशी तुझं आगमन झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बाप्पाचा आमच्या आता आमच्या हो गणपती बाप्पाचं विसर्जन होता. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
पाठ घ्या.
हळूहळू. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
रुको जरा रुको.
ए थांबा, फोटो काढूया.
दाखवतो ना, थोडा.
तो
उरलेल्यांका मग
काय तो बघतोय अक्को सगळ्यांका.
ताका दी मागे. हे अख्खो बॉक्स तुमका देता पेढ्याचा उरलेल्यांका.
हा, ठेवून दिलं. वरती येताना घ्यायचं.
हो अबो होते ना.
हळूहळू आपण तीच वरती आधी डोक्यावर काय नाही आता गावडा.
हा, तर मंडळी, ह्या वर्षीचे पाचव्या दिवसाचे सालाबादीचे गणपती विसर्जन झालेले आहेत सगळे शिरोडकरवाडीचे. तर 11 गणपती होते, तर खूप मजा येईल या वर्षी पण. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर Konkancha Manish YouTube चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.